आशीर्वाद. गणपती बाप्पा साईराम. रेडी माऊली? सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बघू तुमच्यापैकी फायनलला कोण जाते. आऊट झालं की इथून खाली जायचं, जाताना एक बक्षीस घेऊन जायचं. रेडी? तळ्यात आले सगळे? वा वा वा. रेडी? मळ्यात ते खाली सोडा, कसं दिसत? कसा धरले ते धरू नका, चांगलं वाटत. काय काय सांगावं माणसाला. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. तिकडची बघा म्हणजे वहिनी खाली जाता कडक आणि हायवेनं. हा चलो रेडी? दोन्ही पाय एकदा स्वतः. तळ्यात मळ्यात मळ्यात. आता ज्या ज्या पुढे आले ते आउट होत्या, पण एक डाव भूताचा, एक डाव भूताचा. अ इकडे या. एक डाव भूताचा म्हणून चान्स तुम्हाला कळलं? असं डबल बोललं की तिकडेच होल्ड करायचं. चलो रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात मळ्यात. सुधारले. रेडी? मळ्यात. सरक वहिनी इकडे. आता हम साथ साथ है. या वहिनी, करू सुरुवात. रेडी? तळ्यात तळ्यात.
माझ्या तळ्यात आहे पार.
आता तुमच्या मशीनचा प्रॉब्लेम आहे का? सगळ्यांना बरोबर पुन्हा एकदा या. हा तुम्ही राहता कुठे? इथे स्टेज आहे, सर्व्हिस रोड आहे हा. कोथरूड. बरं, मग इकडे कशा आल्या? ते वारजे आहे ना?
माहित होतं इथे आहे म्हणून.
बरं बरं, मग कार्यक्रमासाठी आले खास? ते कुठून आले त्या? बरं, तुम्हाला सगळं कळालंय आता तळ्यात मळ्यात कसं आहे? ह्यांना सांगितलंय तरी सुद्धा ह्या आउट होणार. इकडे बघा एकदा. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. हे तुम्ही सारखं बरं इकडं. दादा, साऊंडचा प्रॉब्लेम, आपला प्रॉब्लेम, कुणाचा प्रॉब्लेम आहे ना? ऐकू नाही. हा बरोबर. रेडी? नीट ऐका आता. पोस्ट चेक चेक. हॅलो, येत ऐकू? लक्ष द्या. तळ्यात ते असं नाही म्हणायचं तुमने बुलाया मै चली आई, दोन्ही एकदाच टाकायचे. हा रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. गेलं. हा हा पहाटेपर्यंत हेच करतो. तळ्यात मळ्यात. मला घरी जायचंच नाहीये. सारखं वहिनी इकडे. बडबड बडबड. हा यांच्याकडे लक्ष ठेवा, हे आउट होणार आहेत आता. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. पांढरी साडी. सरका आता जागा झाली. तिथून खाली जावा असे. हो वहिनी, वहिनी एक मिनिट. वरती काय नाही, तुम्हाला टाटा म्हणायचं.
चप असू दे, सेलला लावतो बाहेर. तीसला दोन, तीसला दोन आहे की नाही? जुना बाजार सेल. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात जावा कडे कडे. हे साईडला, हे साईडला पडल्यावर ते वाजंत्री बंद पडतील ना. हा ना, या इकडे. आता तुम्ही साईडला निघा. गजरावाल्या वहिनी गेल्या, बाया वहिनी गेल्या, त्या गेल्या. तुम्ही नाही गेले?
नाही.
बरं, आता जातोय म्हणून. तुम्ही राहता कुठे? बरं बरं बरं, मी तिकडे पुण्याला आहे बंद. बरं आहे ना सगळं? रेडी? तळ्यात होय त्या गेल्या. इथून रस्ता आहे जायला. रेडी? चपला कुणी काढायला सांगितलं त्यांना? काही चपलाच काढत बसले त्या. वा वा, चांगलाच बोल बच्चन आहे तो. या इकडे. तुमचं कधी लग्न झालं?
दोन हजार पंधरामध्ये.
दोन हजार पंधरा मध्ये. आणि साहेबांचं?
सोबतच आहे.
कसं? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. काय करतात साहेब?
पोलीसमध्ये.
इकडे. हा ना, उद्या युट्यूबला व्हिडिओ टाकल्यावर ती बिचारी यायची. ते पोलीसमध्ये. तुमचे
ऑडिटर आहे.
मग काय अडचण नाही, समजून घेतो. तुमचं love marriage, arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. Sir काय करतात?
केटरिंग काम.
बरोबर. आणि तुमचं?
Love marriage.
ए, तुझे देखा तो ये कुठे ओळख झाली?
इथेच मामीकडे.
मामीकडे ओळख झाली. पहिलं प्रपोज कोणी केलं?
त्यांनीच.
त्यांनी केलं. काय काय म्हटले काय?
लग्न करशील का माझ्याशी?
हा, मग पुढं
नाही, अजून वेळ घेतला, मग नंतर मग सांगितलं हा.
किती वर्ष झाली लग्नाला? ताजं ताजच आहे म्हणजे. भांडणं होतात? नवीन आहे हो, आहे का नाही? नवीन नवीन नाही, जुनं झालं का नाही हो? विषय बाळू आणि विषय टाळू. बिचारीचा कार्यक्रमच झाला. काय करा? आलेत का बाळासाहेब? कुठे आहेत बाळासाहेब? मग
केटरिंग करायला गेली.
गेले करायला. घरी कोण स्वयंपाक करतो?
मी करते.
ते बाहेर करतात. आता तुम्ही दोघी पण जाणार आहेत. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात येतो येतो. पोलीसवाल्या परेड सावधान. छोट्या वहिनी, तुमचं कसं झालं? तुमचं कसं झालं? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
किती वर्ष झाली?
सात.
सात वर्ष. प्रगती
एक मुलगी.
त्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगी आहे. अरे थोडी घाणेरडे काय पण सांगायला लागलाय. तसं असतं काय प्रगती म्हणजे मुलं बाळ असतात काय? आता ह्याला चार पाच आहे तरी बी ढोलच बनवतोय, यायला रिक्षाच आहे. ह्यांना विचारलं ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
सात वर मी कोण मी कोण कुठं?
बोलता.
तुम्हीच म्हणले की मुलगी झाली. बघा ना, मला ह्यांना बोलायचंच नाही, जाऊ दे तिकडे. काही सांगायला लागले त्या. त्यांना मी चांगलं विचारलं काय प्रगती, म्हणे तर एक मुलगी झाली म्हणे. तुमची प्रगती सांगा तुम्ही बी किती मुलं झाली. या इकडे, तुम्ही आता आउट होताय. रेडी? तळ्यात
नाही, एक टाकला होता.
एकच टाकला का? दुसरा उद्या टाकताय? तुम्ही जावा वहिनी. लव्ह मॅरेज वाले गेल्या. हा सर काय करा, चला या आता वहिनी अलीकडे अलीकडे बक्षीस घेऊन जावा जाताना. हा वा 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 वहिनी सर, वायरीची अलर्जी आहे तुम्हाला. हा वहिनी मला राहते गुलाबी साडी इकडे सर, तुम्ही तोंडावर पडणार आहे. हा रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या. रेडी? मळ्या पेंटिंग वाल्या गेल्या. चला इकडे चला, हळू हळू हळू, ती वायरी पंक्चर होतील हो. हा तुम्ही कुठे राहता?
वारजे.
वारजेमध्ये. रेडी? तळ्यात आता जेसीबी लागायचं उचलायला या पुढं. हा रेडी? तळ्यात. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. रेडी? तळ्या. वहिनी गजरा बिजरा लावा. ए प्लास्टिकचा आहे तरी म्हणलं मोगऱ्याची फुलं एवढी अशी कशी झाली? हसताय उगाच कामाचा नावाचा. बरे आहेत ना? तुम्ही एकटेच होते इकडं, मला वाटलं पुलावरून गायब होता का इकडचं इकडं. लक्ष द्या यांच्याकडे, ह्या आउट होणार आहेत. तुम्ही कुठं राहता म्हटले? लातूर. इथं इथं मार्गे वरच्या माळवाडी. ह्या आउट होणार आहेत. हा रेडी? तळ्या. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. साईराम. दोन चार. आता तुमच्यापैकी तिघी जणी फायनलला, तिघी जणी आउट होणार. ओके, गाडीच्या जवळ जाणार. दोघीच घेऊ का? बरं तीन आउट करतो. ओके रेडी? मळ्या मळ्या. रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. चल रेडी? तळ्या मळ्या मळ्या. काय रामदेव बाबाची योगासन बघून आला का?
त्या स्वतःच्याच पाया पडल्या. तुम्ही काय करता?
मी व्हिडिओ एडिटर आहे.
म्हणजे अच्छा शूटिंग शूटिंग
हां, शूट आणि एडिट पण करते.
बरोबर. कुठे करता?
आता तरी वर्क फ्रॉम होम फ्रीलान्सिंगमध्ये करते.
आणि साहेब
परचेस एक्झिक्युटिव्ह आहे आणि फिल्मिंगचा बिझनेस पण आहे, रॅपिंग आणि फिल्मिंग गाण्याचं.
यो हनी सिंग, तुम्हाला रॅपिंग कळत आहे का? नाही. रॅपिंग सँडविच गुंडाळायचं ते बी कळत नाही यांना. रॅपिंगच माहित नाही यांना. रेडी? मळ्या रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. आता दोघे आउट होतील. तळ्या रेडी? मळ्या तळ्या तळ्या गेल्या बघा. हा, झालं रॅपिंग संपलं. आता बातम्या दाखवा. बरं, तुमचं कसं लग्न झालं? Arrange marriage. कुठं राहता तुम्ही?
आहे वारजेतच.
वारजेत. आणि साहेब कुठं राहतात? अच्छा, दोघं मिळून. हा, तुमची भांडणं कधी झाले लग्न?
वर्ष.
ताजच आहे ना? हा. आणि तुम्ही काय करता?
मी second year M B A.
M B एला. बरं, तुम्ही म्हणजे घरच्या घरीच काम करता.
House.
दोघींकडे लक्ष द्या. मळ्यात रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात रेडी? मळ्यात रेडी? तळ्यात तळ्यात शो रेडी? तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या.